घाट रस्त्यावरही दरडी कोसळत असल्याने प्रवाशांचा जीव टांगणीला लागलाय. निसर्गाने रौद्ररूप धारण केल्याने हिमाचलमध्ये दरडी कोसळण्याच्या 14 घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. व्हिडिओ पाहून अंगावर काटा येईल. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. डोंगर माथ्यावरून मोठी दरड कोसळत असताना पुढे 2 ते 3 गाड्या काही सेकंदाच्या आत रस्त्यावरून गेल्या, नाहीतर या गाड्यांवर दरडीचे दगड कोसळून मोठा अपघात झाला असता. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आला नाही, असंच काहीसं घडल्याचं या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्यामुळे घाटातून प्रवास करणाऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. रस्त्यावरून जाताना नियमांचं काटेकोरपणे पालन केल्यास अपघाताला सामोरं जावं लागणार नाही. शिमला राष्ट्रीय महामार्गावरून भरधाव वेगाने गाड्या जात असतानाच अचानकपणे डोंगरावरून दरड कोसळली, पण देव बलवत्तर म्हणून दगड कोसळण्याच्या काही सेकंदाच्या आतच या गाड्या पुढे निघून गेल्या आणि प्रवाशांचा जीव वाचला. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये सांगू शकता.